होतो. आमदार साहेबांना तुम्ही भरभरून मतदान दिलंय, आपलाही आमदार पळतोय, काम करतोय, रस्त्याचा विकास करतोय, तालुक्याचा विकास करतोय, अहोरात्र मेहनत करतोय. मग आपल्या हिंगोलीच्या लोकसभा मतदारसंघाचाही त्याच पद्धतीने विकास झाला पाहिजे या आशेनं आपण हेमंत भाऊच्या पाठीमागे राहायला पाहिजे. हेमंत भाऊ भले दिल्लीमध्ये असतील, त्याच ताकदीनं, त्याच पद्धतीनं, तेवढ्याच हिरिरीनं, तेवढ्याच हिरिरीनं काम करणारी आमची ताई तुमच्या समोर उभी आहे. केव्हाही हाक द्या, ताई तुमच्या समोर उभ्या राहायला तयार आहे. म्हणून बांधवांनो, येणाऱ्या 18 तारखेला गाफील नाही राहायचं. विरोध बाहेरचा आहे, फलाना आहे, ढिस्ताना आहे, काही असो, पण आपल्याला जर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी जर करायचे असतील तर अटल बिहारी वाजपेयींचं मत फक्त सरकार एका मतानं पडलं होतं. त्या एका मताची आठवण तुम्हाला करून देतो. आम्ही टीव्हीवर पाहत होतो, मी लहान होतो, मी कॉलेजच्या अवस्थेमध्ये पाहत असताना जणांना रडू आलं असेल, पण ती वेळ या सरकारवर येता कामा नये. आपल्याला एका एका मताचा त्या संसदेमध्ये बहुमोलाचा मोल आहे. म्हणून तुमचं मत एक एक मत जर वाढलं, धनुष्यबाणाच्या पेटीमध्ये जर तुम्ही धनुष्यबाण दाबलात तर येणाऱ्या 18 तारखेला निश्चितच हेमंत भाऊ या हिंगोली लोकसभेचे खासदार झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी झाल्याशिवाय राहणार नाहीत. हे या जावयाकडून देशमुखाचं मतदान मागून घ्यायची ताकद माझ्यामध्ये आहे. म्हणून देशमुखाच्या भरोश्यावर तुम्ही राहाल तर जावई तुम्हाला सोडणार नाही. तुम्ही सासरे असाल, मी तुमचा भावी जावई आहे. जातीचं समीकरण नका लावू. हेमंत भाऊचं कार्य, बाबुराव साहेबांचं कार्य, आमदार साहेबांचं कार्य सर्वांनी या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि ताईचं काम तुम्ही आम्ही सर्वांनीच पाहिलं. तुमच्याच विभागातला शिरडीतला कल्याणकर अर्धापूरच्या बँकेमध्ये काम करतोय ताई, आमच्या तालुक्यातलं पोरग तुमच्या बँकेमध्ये काम करते, एक रोजीरोटीचं साधन भेटलंय. कोळीचा ज्ञानेश्वर तुमच्या शाळेमध्ये काम करतोय. आम्हाला अभिमान वाटतोय की हे पोरं तुम्ही हिरिरीनं कामाला लावले, रोजीरोटीला लावले, त्यांच्या घराला चार पैसे मिळवण्याचं काम करून दिलेलं आहे. असंख्य बचत गट आपण स्थापन केलेत. महाराष्ट्रभर गोदावरी अर्बनचं काम तुम्ही अतिशय सुंदर केलं आहे. हेमंत भाऊचं कार्य खूप चांगलं आहे. म्हणून पुन्हा एकदा सर्व शिवसैनिकांना विनंती करतो, एवढं काही तुमच्या मनगटामध्ये बळ येवो, एवढे काही धनुष्यबाण पेलण्याची ताकद 18 तारखेला तुमच्या मनगटामध्ये येवो की येणाऱ्या काळामध्ये लाखोच्या लीडनं हेमंत भाऊ या मतदारसंघामध्ये निवडून आले पाहिजे, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि तूर्त सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इच्छुक होते, पण ज्यावेळेला हेमंत पाटलांचं नाव आल्यानंतर मनाचा मोठेपणा करून त्या माणसाने सांगितलं, हेमंत पाटलाला तिकीट द्या, निवडून आणायचं काम मी करतो. अशी माणसं आज आमच्यामध्ये आहेत. आमचे जयप्रकाश मुंदडा साहेब आहेत, बरेच लोक आहेत, बाबूराव कदम आहेत. अनेक लोकांनी या ठिकाणी माघार घेतली, कारण हेमंत पाटलाचं काम नांदेड दक्षिणमध्ये अतिशय चांगलं आहे. ज्यावेळेला हेमंत पाटील शिवसेनेचे शहर प्रमुख म्हणून काम केलं, नगरसेवक म्हणून काम केलं, त्यांनी जिल्हा प्रमुख म्हणून काम करत असताना ह्या भागाचं नेतृत्व केलं. हा भाग लोकसभेच्या अंतर्गत हा भाग येतो आणि आज त्यांनी आमदार म्हणून काम करतायत, अतिशय उत्कृष्ट काम करतायत. हेमंत पाटील एक उच्च शिक्षित खासदार म्हणून निवडून जाणार आहे. समोरचा खासदार आणि आपल्या खासदाराची तुलना करा. आपल्या खासदाराचं बोलणं, समोराच्या खासदाराचं बोलणं, ज्या उमेदवार आहे त्याचं बोलणं, आपल्या उमेदवाराचं बोलणं, आपल्या उमेदवाराचं शिक्षण, समोरच्या उमेदवाराचं शिक्षण, आपल्या उमेदवाराचं चारित्र्य संपन्न वागणं बोलणं आणि समोरच्या उमेदवाराचं वागणं आणि बोलणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. मी तर नागेश पाटील तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देऊन सांगतो की गेल्या वेळेला 2200चं लीड होतं, किमान 22,000च्या लीडनं या विधानसभेतून हेमंत भाऊंना लीड मिळेल. कारण नागेश पाटलांचं काम अतिशय चांगलं काम आहे, त्यांचा संपर्क चांगला आहे, संघटनेचं काम चांगलं आहे आणि खास करून भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि नेते आज युती असल्यामुळे आमच्या सोबत आहेत आणि त्यांचं सुद्धा काम या ठिकाणी अतिशय चांगलं आहे. सर्व माझे पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की या ठिकाणी जो मुद्दा निघतो हेमंत पाटलांचा, कालच आम्ही त्या ठिकाणी तुकाराम येळे गावी गेलो होतो. त्याही ठिकाणी तिथल्या मुलांनी, शाळेतल्या मुलांनी सांगितलं की आम्हाला आमचा हक्काचा खासदार हेमंत पाटलांना लोकसभेवर शिवसेनेचा खासदार म्हणून पाठवायचा आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की मगाशी मी तेच सांगितलं, आजही तेच सांगतो. आमच्या वक्त्याने अगोदर पण भाषणामध्ये सांगितलं, वानखेडे साहेब वानखेडे साहेब असे म्हटलं जात आहे. अरे कोण साहेब, कुठला साहेब? आमचा एकच साहेब आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि नरेंद्र मोदी, दुसरा कोणी साहेब नाही आमचा. उद्धव ठाकरे साहेब आमचे आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब आमचे आहेत, आमचा दुसरा साहेब कोण होऊच शकत नाही. अरे त्यांनी गद्दारी केली, 15 वर्ष तुला आमदार केला, 5 वर्ष तुला खासदार केला, तरी त्याच्यानंतर तू बीजेपी मध्ये गेला. बीजेपी मध्ये तरी वाटलं होतं सुखा समाधानी राहील, पण तिथूनही कोलांगडी उडी मारून तू काँग्रेसमध्ये गेला. गेल्या वर्षी 2014ची काँग्रेसच्या विरुद्ध केलेली भाषणं बघा तुम्ही, राजू सातवच्या विरुद्ध बोललेली भाषणं ऐकवा. कालच आम्हाला काँग्रेसचे काही मंडळी भेटली होती आष्टीकर साहेब, त्यांनी सुद्धा सांगितलं 2014ला आमच्या राजू सातव बद्दल आणि काँग्रेसबद्दल त्यांनी जेवढं जेवढं बोललंय त्याचा बदला घेण्याची वेळ आली आणि तो बदला आम्ही घेणार आहे. त्यामुळे मला वाटतंय काही घाबरण्याची कारण नाही. तरी माझी कार्यकर्त्यांना पक्षाच्या सर्व काँग्रेसचे जेवढी लोक आपल्या हाताला लागतील त्यांना जवळ घ्या आणि वानखेडेच्या जेवढी विरोधात आहेत त्यांना आपल्या जवळ घ्या. कारण हे निवडणुकीचं तंत्र मंत्र आहे. हा सोंगाडे आहे, हा थापाडे आहे, हा गारुडी आहे. हा गारुडी कधीही काय करू शकतो, पण निवडून येणार नाही नक्की आहे. कारण आपलं लीड आपल्याला कमी करायचं नाही. वंचित आणि आमच्यातच फाईट होणार आहे हे 100% जरी खरे असलं तर या माणसावर विश्वास ठेवू नका. हा काही करू शकतो. आज भावनिक भाषणं त्याची चालू आहेत. काल परवापर्यंत हेमंत पाटलांच्या विरुद्ध बोलत होता, शिवसेनेच्या विरुद्ध बोलत होता, आज तो लोकांना भावनिक साथ घालत आहे. याच्या भावनेला, याच्या भावनिक साधेला, भूल थापाला बळी पडू नका.
कारण ह्या माणसाला जेवढे शिवसैनिक ओळखतात, जेवढी हदगावची जनता ओळखते, जेवढी लोकसभेतली लोक ओळखतात, त्याच्याही पेक्षा नांदेडची लोक ओळखतात. नांदेडची परिस्थिती तुम्हाला सांगतो, अशोक चव्हाण टेन्शन मध्ये आहे. त्याही ठिकाणी प्रताप पाटील निवडून आल्याशिवाय राहणार नाही, कारण तिथं प्रताप पाटलाचं जेवढं हेमंत पाटलांचं नाव आहे तेवढं प्रताप पाटलाचं तिथं नाव आहे. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो, ही दोन पाटलं या राज्यसभेमध्ये या आपल्या दिल्लीला जाणार आहेत आणि दोन्ही पाटील ज्यावेळी मतदान नरेंद्र मोदींना मतदान करायची वेळ येईल त्यावेळी नांदेड आणि हिंगोलीतली काँग्रेस राष्ट्रवादी संपलेली दिसेल आणि शिवसेना.